सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 8 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. साताऱ्यात गुंडाराज. साताऱ्यात पत्नीकडे पाहणाऱ्यांना जाब विचारल्याने पतीवर कोयत्याने हल्ला. पत्नीकडे बघत असल्याने त्याबाबतचा जाब विचारल्याच्या कारणातून 5 जणांच्या टोळक्याने पतीवर कोयत्याने हल्ला केला. ही घटना दिनांक 6 नोव्हेंबर रोजी विसावा नाका ते कल्याणी शाळा दरम्यान घडली. या गुंडाराजमुळे सातारकरात संतापाची लाट उसळली असून लोकप्रतिनिधी पोलीस करतात तरी काय असा सवाल नागरिक विचारत आहेत. चुकीच्या कारभारामुळे कायदा व सुव्यवस्था धोक्यात. आमदार शशिकांत शिंदे. महायुती सरकारच्या चुकीच्या कारभारामुळे आणि घेत असलेल्या निर्णयामुळे कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये सरकारविरोधात मोठा रोष आहे. तसेच मूलभूत सोयीसुविधांचीही पूर्णपणे त्रेधा उडाली आहे. अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार झाला असून त्यामुळे नागरिकांचे जीवन हलाखीचं झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष सुनील माने यांचा राजीनामा. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. रहिमतपूर येथील स्थानिक राजकीय परिस्थितीमुळे हा निर्णय घेतला असल्याचे म्हटले जात आहे. ते लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. येत्या 9 नोव्हेंबर रोजी रहिमतपूर येथे पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. जिल्हा परिषद मैदानावर ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन. जिल्हा परिषद मैदानावर ग्रंथ महोत्सवाचे दिनांक 7 नोव्हेंबर रोजी उद्घाटन झाले. 10 नोव्हेंबर पर्यंत हा ग्रंथ महोत्सव चालणार आहे. सातारा शहरात भरणारा ग्रंथ महोत्सव हे सातारा शहराचे वैभव आहे. सातारकरांना असणारे साहित्याची आवड याला हा महोत्सव पाठिंबा देतो. जास्तीत जास्त सातारकरांनी या महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. लिंब तालुका सातारा येथे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला ठोकले टाळे. ग्रामपंचायतीमध्ये गैरव्यवहार झाला असून याबाबत सखोल चौकशी करावी अशी मागणी करत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. या आंदोलनामुळे विस्तार अधिकारी ग्रामपंचायतीमध्ये हजर राहून त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली. या प्रकरणांमध्ये चौकशी करण्यात यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्याकडून करण्यात आली आहे. ऊस दरासाठी शेतकरी रस्त्यावर. तांबे फाटा येथे शेतकरी संघटनेचा रास्ता रोको. ऊस दरासाठी शुक्रवारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्या. तांबे फाटा साकोर्डी तालुका कराड येथे शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून अर्धा तास वाहने अडवून धरली. उसाला प्रतिटन 4000 रुपये दर मिळावा, पहिला हप्ता 3750 रुपये मिळावा व कारखान्याचे वजन काटे तपासण्यात यावे अशा प्रमुख मागण्यांसाठी हा रस्ता रोको करण्यात आल्याचे शेतकरी संघटनांतर्फे सांगण्यात आले. बेकायदा पिस्तूल बाळगणारे संशयित कराडमध्ये गजाआड. बेकायदा पिस्तूल बाळगणारे संशयित कराडमध्ये गजाआड. बेकायदा विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या 2 संशयितांना कराड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सैदापूर तालुका कराड येथील कृष्णा कॅनल परिसरात पोलीस उपअधीक्षक राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. मोने हरुण तांबोळी वय 25 राहणार पालकरवाडा मंगळपेठ कराड आणि ओमकार दीपक जाधव वय 22 राहणार होली फॅमिली स्कूलजवळ विद्यानगर अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत.
पाटण तालुक्यातील बेकायदा लाकूडतोड प्रकरणी दोघांवर गुन्हा, लाकडांसह 8 लाखांचा मुद्देमाल जप्त. बेरफळे तालुका पाटण गावच्या हद्दीत विनापरवाना बेकायदेशीरपणे वृक्षतोड करून लाकूड ट्रकमध्ये भरत असताना पाटणच्या विभागाने कारवाई केली. शेतकऱ्यासह वाहन चालकावर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत ट्रक, क्रेन व लाकूड असा सुमारे 8 लाख रुपयांचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केला आहे. ट्रक चालक प्रदीप चंद्रकांत पवार वय 40 राहणार कोकिसरे तालुका पाटण, क्रेन चालक व शेतकरी किसन कोंडीबा पडवळ वय 70 राहणार येरफळे तालुका पाटण यांच्यावर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिजवडी तालुका माण येथे जमिनीच्या मोबदल्यासाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. फलटण ते सांगली राष्ट्रीय महामार्ग विस्तार कामामुळे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी शुक्रवारी बिजवडी येथे रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे काही काळ फलटण, दहिवडी, मायणी, विटा या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी सुरू असलेल्या विस्तारीकरणामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी रस्त्यात गेल्या असून संबंधितांना अद्याप योग्य नुकसान भरपाई मिळाली नाही. प्रशासनाकडे अनेकदा निवेदन देऊन भेटी घेऊनही प्रश्न मार्गी न लागण्यास शेतकरी अखेर रस्त्यावर उतरले. आंदोलनादरम्यान मानव फलटण तालुक्यातील बाधित शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोरेगावात वाहतूक कोंडीत अडकला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा ताफा. कोरेगावातील रस्ता अरुंद असून ठेकेदार मेगा इंजिनिअरिंग कंपनीकडून समाधानकारक काम झालेले नाही. त्यामुळे काल रात्री कोरेगावात वाहतूक कोंडीत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा ताफा अडकला. येणाऱ्या काळात कंपनीकडून काम घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. कोरेगावसाठी रिंग रोड ही आता गरज नसून अपरिहार्य आहे, असेही शिवेंद्रराजे सिंह भोसले म्हणाले.
आपण आज आहोत सोळशी ते सोनके रोडवरती. सदर ठिकाणी प्रचंड प्रमाणात खड्डे आहेत. गाडीवाला कळत नाही कुठून गाडी चालवावी. इथे प्रचंड अपघात झालेले आहेत, परंतु प्रशासनाचं सदर ठिकाणी दुर्लक्ष आजपर्यंत आहे. तर आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ या खड्ड्यांना जवळजवळ 3 वर्षे आलेत, तर त्याचा वाढदिवस इथे आम्ही साजरा करून शासनाचा निषेध करत आहोत. कापा cake. Day to you, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, dear Khadda. Happy birthday, dear Khadda.
Cut कर.
आज 7 नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन. ज्या ठिकाणी आज आपण उभा आहोत हे प्रतापसिंह हायस्कूल. या हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 7 नोव्हेंबर 1900ला प्रवेश घेतला. या प्रवेशाला आता 125 वर्ष होत आहेत, जे शतकोत्तरी रौप्य महोत्सवी वर्ष हे शाळा प्रवेश दिनाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा हा शाळा प्रवेश दिन म्हणजे मन, मेंदू आणि मनगट सळसळत ठेवणारा अशा पद्धतीचा हा दिवस आहे.
कारण जगातला एक प्रेरणादायी महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेनं असंख्य पिढ्या घडतायत, वाढतायत आणि समृद्ध होत आहेत. खरं तर या सातारच्या मातीमध्ये ज्या ठिकाणी आज आपण उभे आहोत, या मातीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची पावलं उमटली. याच मातीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्वत्तेच्या, प्रज्ञेच्या, ज्ञानाच्या अवकाशामध्ये उंच अशी भरारी घेतली आणि लंडनच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचं नाव एका उंचीवर नेलं आणि जगाचे डोळे दिपलेले आहेत. अशा बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर्श तमाम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन आपण गेली अनेक वर्ष या ठिकाणी साजरा करत आहोत. 2002 सालापासून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन आपण साजरा करत आलो. हा शाळा प्रवेश दिन महाराष्ट्रातल्या सर्व शाळांमध्ये साजरा व्हावा यासाठी तब्बल 17-18 वर्ष राज्य सरकारकडे स्वतः मी अरुण जावळे या विद्यार्थी दिवसाचा प्रवर्तक या नात्याने सरकारकडे पाठपुरावा करत आलो. तब्बल 17-18 वर्ष हा प्रयत्न केल्यानंतर सरकार आपली भूमिका मान्य करत नव्हतं. त्यावेळी चैत्यभूमीला मुंबई या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीच्या वर्षामध्ये 125 विद्यार्थी घेऊन जलसमर्पण आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यावेळी हा सरकारने आपल्या मागणीचा विचार केला गांभीर्याने आणि 27 ऑक्टोबर 2017ला बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन हा विद्यार्थी दिवस म्हणून घोषित केला. हा खरं तर माझा विजय नाही तर चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखा आदर्श आपल्याला विद्यार्थ्यांच्या समोर घेऊन जायचा असेल आणि शालेय शैक्षणिक चळवळ जर जिवंत ठेवायची असेल, नवी पिढी हे एक स्वतंत्र राष्ट्र असतं आणि स्वतंत्र राष्ट्राची एक स्वतंत्र परिभाषा असते. या परिभाषेमध्ये जर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला खऱ्या अर्थानं नव्या पिढीच्या मनामध्ये रुजवायचे असतील तर केवळ महाराष्ट्रामध्ये हा विद्यार्थी दिवस साजरा न होता हा देशभरातल्या सर्व शाळांमध्ये साजरा झाला पाहिजे. यासाठी आपण 75 लाख पत्र राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांना पाठवण्याची मोहीम सुरू केलेली आहे. 75 लाख पत्रच का? याचं कारण असं आहे की जे बाबासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद या ठिकाणी मिलिंद महाविद्यालय स्थापन केलं, त्या स्थापनेदरम्यान बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीये.
Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.